प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाविकास आघाडीने लोकसभेचं जागा वाटप जाहीर केलं. या जागा वाटपात सांगली लोकसभा मतदारसंघ हा ठाकरे गटाने आपल्याकडे अक्षरशः ओढून नेला. काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा सांगली मतदारसंघ मिळविण्यासाठी विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी मोठा संघर्ष केला, पण तरीही काँग्रेस ही जागा वाचवू शकले नाही. जागा वाटप जाहीर झाल्यानंतर विश्वजित कदम आणि विशाल पाटील not reachable होते, तर विशाल पाटील यांचे बंधू आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील हे सकाळीच मला भेटून गेले, असं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाशजी आंबेडकर यांनी सांगितलं. त्यामुळे सांगलीत महाविकास आघाडीचं गणित बिघडण्याची चिन्ह आहेत. काँग्रेसनं ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रात त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवायचं आहे की नाही. सांगलीत शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी मिळून त्यांची ही जागा घेतली. आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील यांचे भाऊ प्रतीक पाटील हे येऊन गेले, आमची चर्चा झाली, लवकरच ते निर्णय घेतील अशी अपेक्षा मी बाळगतो. सध्या त्यांना कुठलाच आग्रह केलेला नाही, सल्ला दिलेला नाही. उमेदवारी दाखल केल्यावर विशाल पाटलांसंदर्भात निर्णय घेऊ असंही प्रकाशजी आंबेडकरांनी सांगितलं. त्यामुळे विशाल पाटील हे वंचितकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हे पाहावं लागेल. प्रकाशजी आंबेडकर काय भूमिका घेतात ह्याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. एकीकडे हे सगळं घडत असताना काँग्रेसचे नेते व विधानसभेतील विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार हे मात्र मुक्ता फळे उधळण्यात व्यस्त होते. महाविकास आघाडीच्या भाजप धार्जिण्या राजकारणाला आणि शोषित वंचित सर्वहारा समूहाला राजकीय किंमत न देण्याच्या वृत्तीला कंटाळून ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर महाविकास आघाडीतून बाहेर पडले. ह्यावरून प्रकाशजी आंबेडकर यांच्यावर निशाणा साधताना विजय वडेट्टीवार म्हणाले की साक्षगंध होण्यापूर्वीच आम्ही त्यांना पसंत केलं होतं, पण त्यांनी का लग्न मोडलं हे त्यांचं त्यांनाच माहीत. कदाचित त्यांना हुंड्यामध्ये जे काही अपेक्षित होतं ते न मिळाल्यामुळे त्यांनी लग्न मोडलं असावं. त्यांनी याबाबत चर्चा केली पाहिजे होती, असा टोला विजय वडेट्टीवार यांनी आंबेडकरांना लगावला होता. विजय वडेट्टीवार यांच्या ह्या विधानाचा खरपूस समाचार घेताना आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या निर्णयावर बोलताना प्रकाशजी आंबेडकर यांनी इशारा दिलाय की वंचितच्या नादी लागू नका, आमच्या नादी लागू नका, कारण आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत.
माध्यमांशी बोलताना प्रकाशजी आंबेडकर यांना विजय वडेट्टी वडेट्टीवार यांनी केलेल्या टीकेवर प्रश्न विचारण्यात आला. यावर ते म्हणाले की निवडणुकीच्या काळात जागांची तडजोड होते. आपण बघितलं तर महाविकास आघाडीचं कालपर्यंत जागा वाटपाचं वाटप झालं नव्हतं. त्यामुळे अशा माणसाने हुंड्याची चर्चा करू नये असं मला वाटतं. जर मी काढायला गेलो तर जसं इतर लोकांना पब्लिकली फेडणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो, वंचितच्या नादी लागू नका, कारण आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत, कठीण जाईल, असा इशारा प्रकाशजी आंबेडकर यांनी दिला आहे. प्रकाशजी आंबेडकर पुढे म्हणाले की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे. आम्ही नवीन आघाडी तयार करत आहोत. मनोज जरांगेंकडं तुम्ही दुर्लक्ष करू नका असं आम्ही महाविकास आघाडीला वारंवार सांगितलं होतं, मात्र त्यांनी लक्ष दिलं नाही. वंचित बहुजन आघाडीचा वापर ते केवळ त्यांची घराणेशाही जिवंत ठेवण्यासाठी करत होते, घराणेशाही वाचवण्यासाठी करत होते. त्यामुळे आम्ही आता वेगळा निर्णय घेतला आहे. या निर्णयावर मोठ्या प्रमाणात टीका होणार हे मला माहीत हो माहीत आहे, मात्र मी लोकांची नस ओळखतो असं म्हणत प्रकाशजी आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला होता. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.